नमस्कार मंडळी, Archana's Kitchenमध्ये आज आपण अगदी मार्केटसारखं चटपटीत असं बर्गर बनवणार आहोत. अतिशय कुरकुरीत अशी याची बर्गरची जी पॅटी तयार होते ती मी अतिशय सोप्या पद्धतीने घरचेच पदार्थ वापरून बनवलेले आहेत. तर चला मग आपण या व्हिडिओला सुरुवात करूयात. लहान मुलांना बाहेरचं बर्गर आणून देण्यापेक्षा घरच्या घरी तुम्ही हे बर्गर बनवू शकता. तर इथं मी बर्गर थोडं जास्त क्वांटिटीमध्ये बनवणार आहे, त्यासाठी इथे मी एक किलो बटाटे घेतलेले आहेत. बटाटे स्वच्छ धुवून आपल्याला उकडून घ्यायचे आहेत. उकडून मी बटाट्याची सालं काढून घेतलेली आहेत आणि त्याला आता पोटॅटो मॅशरने व्यवस्थित असं मॅश करून घ्यायचं आहे. सगळे बटाटे मी मॅश करून घेतलेले आहेत व्यवस्थित असे. आता यामध्ये आपण उकडलेला वाटाणा टाकणार आहोत. तर इथे मी मटार साधारणपणे अर्धी ते पाऊण वाटी मटार घेतलेले आहेत आणि हे मटार उकडून घेतलेले आहेत आणि हे उकडलेले मटार यात टाकायचे आहेत. आता इथं मसाले पाहूयात काय काय घेतलेले आहेत. तर इथं एक ते दीड चमचा लाल तिखट घेतलेला आहे, चाट मसाला घेतलेला आहे, आलं लसूणची पेस्ट घेतलेली आहे, धने जिरे पावडर घेतलेला आहे, त्यानंतर चवीनुसार मीठ आहे आणि तीन ते चार हिरव्या मिरच्या अगदी बारीक चिरून घेतलेल्या आहेत. मसाल्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडी प आवडीप्रमाणे कमी जास्त इथे करू शकता. त्यानंतर ना इथे एक छोट्या आकाराचा कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे, कोथिंबीर देखील बारीक चिरून घेतलेली आहे. तर हे व्यवस्थित आपल्याला अगदी छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीला याला व्यवस्थित मी एकजीव करून घेते. सगळ्या मसाल्यांना आपल्याला याच्यात व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला बाइंड होण्यासाठी किंवा बाइंडिंगसाठी काहीतरी वापरावं लागतं. तर त्यासाठी इथे मी पोहे घेतलेले आहेत. घरचेच पोहे आहेत, जे आपण नेहमी कांदे पोहे बनवतो ते. एक पाच मिनटं मी भिजवत ठेवले होते या चाळणीमध्ये. एक वाटी पोहे घेतले होते, तर त्यातले मी अर्ध्याच्या वर पोहे टाकून घेतलेले आहेत. तर पोहे एक पाच ते दहा मिनटं भिजवत ठेवायचेत. भिजवून झाले की हे पोहे या बर्गरच्या या पॅट टिक्कीमध्ये टाकायचं आहे, या मिश्रणात टाकून घ्यायचं आहे. यामुळे खूप छान असा बाइंडिंग येतं. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये ब्रेड क्रम्स किंवा मैदा किंवा कॉर्नफ्लोअर हे वापरू शकता, पण इथे मी पोहे वापरलेले आहेत. व्यवस्थित टिक्कीचा आकार धरतोय म्हणजे व्यवस्थित आपलं इथं टिक्कीचं जे मिश्रण आहे ते तयार झालेलं आहे. तर इथे जेवढा बर्गरचा बन असतो ना तेवढाच आपल्याला याची पॅटी किंवा ही टिक्की बनवून घ्यायची आहे. तर मोठ्या आकाराची थोडी टिक्की बनवून घ्यायची गोल अशी. आता याच पद्धतीने या सगळ्या टिक्की आहेत ना मी तयार करून घेते. तर इथं मी टिक्की बनवून घेते. चार टिक्क्या सुरुवातीला केलेल्या आहेत. आता याचं जे वरचं आवरण किंवा घोळ असतो तो तो तयार करूयात. तर त्यासाठी इथे मी तीन चमचे मैदा घेतलेला आहे. मैदा कॉर्नफ्लोअर चाळून वापरायचा आहे. तीन चमचे मैदा, तीन चमचे कॉर्नफ्लोअर घ्यायचा आहे.
आता हे व्यवस्थित मिक्स करायचं. यात तुम्ही थोडंसं मीठ टाकू शकता, पण मी इथे काहीच वापरलेलं नाही आहे. आणि याचं यात आता पाणी टाकायचं आहे आणि पाणी टाकून याचं असं सरसरीत बॅटर बनवायचं आहे, जे खूप पातळही नाही आहे आणि खूप घट्टही नाही आहे. आता काय करायचं, टिक्की घ्यायची आहे आणि या घोळमध्ये आपल्याला चांगली अशी कोट करून घ्यायची आहे. बऱ्यापैकी मी थोडीशी अशी थिक ठेवलेली आहे, म्हणजे व्यवस्थित अशी कोट झाली पाहिजे या टिक्कीला, एवढं आपल्याला त्याला घट्ट ठेवायचं आहे. त्यानंतर ना इथे मी दहा ते बारा ब्रेड घेतले होते आणि त्याला मिक्सरमधनं अगदी बारीक असं फिरवून घ्यायचं आहे. याचे ब्रेड क्रम्स तयार करून घ्यायचे आहेत. आणि जी टिक्की आपण घोळमध्ये मैदा आणि कॉर्नफ्लोअरच्या स्ल स्लरीमध्ये डिप केल्यानंतर ती आपल्याला या कॉर्न या ब्रेड क्रम्सवर टाकून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असं घोळवून घ्यायचं आहे या पद्धतीने. तर यामुळे ना ही टिक्की इतकी कुरकुरीत तयार होते आणि अप्रतिम लागते. तर हे व्यवस्थित आपल्याला चांगलं असं कोट करून घ्यायचं आहे. तर दुसरं पण मी तुम्हाला याच पद्धतीने करून दाखवते. तर व्यवस्थित असं टिक्की आपल्याला या स्लरीत टाकायची आणि त्यानंतर ना ब्रेड क्रम्समध्ये आपल्याला हे व्यवस्थित असं कोट करून घ्यायचं आहे. तर याच पद्धतीने आपण ज्या टिक्कीज आहेत ना ते तयार करून घेणार आहोत. आता ही टिक्की आपल्याला तळून घ्यायची आहे किंवा फ्राय करायची आहे. तर त्यासाठी इथे मी एक मोठं पॅन घेतलेलं आहे पसरट असं, त्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे आणि त्यामध्ये या टिक्कीज ठेवून घ्यायच्या आहेत. असं पसरट पॅन घेतल्यामुळे काय होतं, टिक्कीला भरपूर जागा मिळते, एकमेकांना चिटकत नाहीत आणि व्यवस्थित त्या तळल्या जातात. एक बाजू चांगली फ्राय करून घेतलेली आहे तर बाजू पलटून घ्यायची आहे आणि दुसऱ्या बाजूने पण चांगली अशी टिक्की जी आहे ना कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची आहे. आता टिक्की ज्यावेळेस तुम्ही तेलामध्ये सोडता तर त्यावेळेस तेलाचं टेम्परेचर अगदी चांगलं तापलेलं असावं. अगदी कमी गरम असलेल्या तेलात जर का तुम्ही टिक्की सोडलीत ना तर टिक्की खूप जास्त प्रमाणात तेल शोषून घेते. त्यामुळे तेल चांगलं गरम करायचं आणि त्यातच टिक्की सोडून घ्यायची आहे आणि व्यवस्थित अशी दोन्ही बाजूने याला तळून घ्यायची आहे. तळून झाल्यानंतर ना टिक्की व्यवस्थित तेल निथळून बाहेर काढायची आणि टिश्यू पेपरवर थोडा वेळ निथळून घ्यायची आहे, जेणेकरून टिक्कीज मग कमी तेलकट होतात. दुसऱ्या दोन टिक्क्याज पण मी यामध्ये सोडून घेतलेल्या आहेत. असं मोठ्या पॅनमध्ये केल्यामुळं एकाच वेळेस तुम्ही जास्त प्रमाणात टिक्कीच तयार करून घेऊ शकता. पण तुमच्याकडे असं पॅन नसेल तर तुम्ही कढईमध्ये पण या टिक्कीज तळून घेऊ शकता. आता एक सॉस तयार करूयात. तर त्यासाठी इथं टोमॅटो केचप घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये मेयोनीज टाकायचं आहे.
तर टोमॅटो सॉसपेक्षा मेयोनीज मी इथं थोडं कमी वापरलेलं आहे. तुम्ही त्याचं प्रमाण जे आहे ते समान देखील ठेवू शकता. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथं बर्गरसाठीचा जो सॉस आहे ना तो तयार झालेला आहे. टिक्कीज मी तुम्हाला दाखवते की किती छान कुरकुरीत झालेल्या आहेत, खूप मस्त क्रिस्पी होतात या पद्धतीने बनवलेल्या टिक्कीज. शिवाय अजिबात जास्त तेलकट देखील होत नाहीत. आता आपण बर्गर बनवायला सुरुवात करूयात. बर्गर बन घेतलेले आहेत, अगदी फ्रेश मिळालेले आहेत मला हे बर्गर बन. तर तुम्ही हे हलके भाजून देखील घेऊ शकता तव्यावर, पण मी तसंच डायरेक्ट बनवते आहे. तर सगळ्यात वरचा जो भाग असतो ना बर्गरचा, वरच्या भागाला आपल्याला जे आपण डीप बनवलेला आहे किंवा जो सॉस बनवलेला आहे तो लावून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर ना खालच्या बनवर आपल्याला ही जी बर्गरची पॅटी आहे ही ठेवायची आहे. यावर कांदा, टोमॅटो, तुम्ही लाटीस खात असाल तर ते ठेवू शकता, चीज स्लाइस ठेवू शकता किंवा काकडी देखील इथं तुम्ही वापरू शकता. आणि हा बर्गर या पद्धतीने आपल्याला मस्त असा इथे बर्गर तयार झालेला आहे. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.